भंडारा येथून जवळच असलेल्या पांढरबोंडी येथील प्यारेलाल वाघमारे यांच्या शेत शिवारात शुक्रवार सकाळी अंदाजे 10च्या सुमारास रोवणी करणाऱ्या महिलांना एक छोटासा काळवीट पिल्ला पळसाच्या झुडपात दिसला. सततच्या पावसामुळे कुळकुळत असलेल्या अवस्थेत असताना काहींना त्या पिल्लाला उचलून पाहिले, तो पिल्ला जिवंत असल्याचे आढळले. वेळीच गावातील युवा सामाजिक कार्यकर्ते तथा माजी जिल्हा परिषद सदस्य प्यारेलाल वाघमारे यांना कळताच स्थळावर पोहोचले आणि त्या पिल्लाला स्वतःजवळ असलेल्या गमछेच्या साहाय्याने त्याला संपूर्ण शरीर पुसून काढले. त्याचवेळी त्यांनी सामाजिक कार्यकर्ते व प्राणीमित्र विलास केजरकर यांना मोबाईलवरून संपूर्ण माहिती दिली. त्या क्षणी केजरकर यांनी वनविभागाचे उपसंरक्षक राहुल गवई व भंडारा वनपरिक्षेत्र अधिकारी विवेक राजूरकर यांना माहिती दिली. लगेच उपवनसंरक्षक राहुल गवई व भंडारा परिक्षेत्र अधिकारी विवेक राजूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली वनक्षेत्र सहाय्यक DS Mehere, बीटरक्षक NG Shrirame, वाहनचालक राजू वानखडे यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते विलास केजरकर हे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पावसाची पर्वा न करता चिखलातून वाट शोधत प्राणीमित्र प्यारेलाल वाघमारे यांच्याकडून घटनेची माहिती समजून घेतली. पिल्लावर देखरेख ठेवत असलेला कळप बाजूला दिसला व काळवीट पिल्लाला उंच दाखविला आणि अंदाजे 25 फुटावर पिल्लाला सोडून दिले. पिल्लू काही अंतरावर गेल्यानंतर थांबले व बाय बाय केल्यावरच आईच्या दिशेने पळाला. आई पिल्लाला वाट दाखवत कळपाच्या दिशेने घेऊन गेली. आई व मुलाचे मिलन पाहून सर्वांचे डोळे पाणावले होते. तो क्षण आश्चर्यजनक होता. आईने त्या पिल्लाला सोबत दूरवर घेऊन गेली. त्यावेळी जिल्हा परिषद सदस्या गायत्री वाघमारे, सामाजिक कार्यकर्ता विलास केजरकर, बीटरक्षक NJ Shrirame, माजी जिल्हा परिषद सदस्य प्यारेलाल वाघमारे, हेमराज वाघमारे, धारेशकुमार वाघमारे, सुभद्रा साठवणे, ब्रिजलाल वाघमारे, जयश्री गायधने, अनंतकला वाघमारे, वीरेंद्र बडवाईक, साहिल भुरे इत्यादी उपस्थित होते. प्रवीण भुंदे, कॅमेरामॅन विलास केजरकरसह विदर्भ न्यूज, भंडारा.